हॅलो फ्रेंड्स, आता आपण आहोत एस्ट्रो आणि वास्तुतज्ञ sunilpurohit सर यांच्यासोबत.
The fastest way to grow in financial markets.
Avadhoot Sathe Trading Academy.
For details, log on to avadhoot sathe dot com.
Friends, मी rachnalachke Bagwe, अर्थसंकेतची सहसंपादिका. अर्थसंकेतच्या या आगळ्या वेगळ्या webseries मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. या webseries द्वारे आपण वेगवेगळ्या उद्योजकांचे आणि विचारवंतांचे मुलाखती घेत आहोत. आता आपण आलो आहोत एस्ट्रो वास्तू प्लसचे sunilpurohit सर यांच्याकडे. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, destiny management म्हणजे काय?
खूप छान प्रश्न विचारला तुम्ही. मुळामध्ये destiny management हे एक वास्तव आहे. भारताकडे खूप मोठी परंपरा आहे ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र या विषयांची, परंतु त्याचा वापर हा शक्यतो लोकांनी उपायतंत्र म्हणून किंवा भविष्य सांगणं इथपर्यंत मर्यादित ठेवला होता. ज्याप्रमाणे प्रत्येक विषयाने आपली काट टाकली तशी ज्योतिषशास्त्रांनी काट टाकणं हे अपरिहार्य आहे आणि त्यातूनच destiny management या कन्सेप्टचा जन्म झाला आहे. सो बेसिकली destiny management म्हणजे भविष्य सांगण्याच्या आणि भविष्य घडवण्याच्या विविध पद्धतींना एकत्रित केलेला विचार म्हणजे destiny management.
वास्तुशास्त्र आणि पामिस्ट्री हा खूप प्राचीन अभ्यास आहे, तर सायंटिफिक जोड ह्याला कशी देता येईल?
सी बेसिकली ह्यातला कोणताही विषय हा प्रूव्हन फॅक्ट नाही आहे, परंतु हा अनुभवजन्य विषय असल्यामुळे त्याच्यात अशा अनेक गोष्टी आहेत की ज्यांचा तुम्हाला अनुभव येतो आणि त्याचा तुम्हाला वापर करता येतो. जी गोष्ट वापरता येण्यासारखी आहे ती गोष्ट एक विज्ञानाप्रमाणेच उपयुक्त असते. ज्याप्रमाणे हस्तसामुद्रिक शास्त्र हा विषय तर खूपच सोपा आणि सुंदर आहे, हा तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनात वापरू शकता. अंकशास्त्र ह्या विषयाला वेगवेगळ्या छटा आहेत आणि आम्ही आमच्या संशोधनाच्या माध्यमातून ह्या विषयातल्या विविध गोष्टी अशा तऱ्हेने प्रस्थापित केल्या आहेत की त्या तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये उपयुक्त तर ठरतातच, परंतु व्यावसायिकांसाठी सुद्धा त्याचा विशेष उपयोग होऊ शकेल.
सर, बऱ्याचदा आपण विचार एक करतो आणि होतं वेगळं किंवा आपल्या आपण वेगळ्याच दिशेला जातो, तर डेस्टिनी कसा रोल प्ले करते आपल्या आयुष्यात आणि किती महत्वाचा रोल प्ले करते?
सुंदर प्रश्न विचारला तुम्ही. सी, मुळामध्ये डेस्टिनी हा कन्सेप्टच इतका अमेझिंग आहे आणि विस्मयकारक आहे की प्रत्येक मनुष्य जगातला आपलं उद्या काय होणार ह्याच्यात अडकलेला असतो. मुळामध्ये आम्ही असं काही मानत नाही की प्रारब्ध काहीतरी कोणीतरी लिहून ठेवलंय आणि तसंच घडतं असं पण मानत नाही. आपला एक सोपा विचार आहे, डेस्टिनी ऑपरेट्स थ्रू माइंड. म्हणजे तुमच्या मनात येणारे विचार ही अशी एक गोष्ट असते की ज्याच्यावर तुमचं नियंत्रण नसतं. म्हणजे असे काही विचार येतात तुमच्या डोक्यात की समजा एखादी मुलगी दिसली आणि तुमच्या डोक्यात विचार होतो, अरे वा किती सुंदर आहे, तिला प्रपोज करता, लग्न करता आणि तुमच्या आयुष्यात पुढे काय व्हायचं ते होतं, चांगलं किंवा वाईट सुद्धा. तर तो जो विचार आहे, तो जो क्षण आहे विचार येण्याचा, तो खूप महत्वाचा असतो.
त्याचप्रमाणे त्याचा एक दुसरा भाग असा पण आहे की आपण प्रारब्ध ह्या कल्पनेला खूप आहारी जातो. म्हणजे आधीपासून कोणतरी लिहून ठेवलंय आणि असंच घडणार आहे, ते असंच घडेल, त्याच्याशिवाय दुसरं काही वेगळं घडू शकत नाही. म्हणजे आपल्या सोप्या भाषेत सांगायचं झालं तर असा एक विचार आहे की भाग्य से पहले और नसीब से ज्यादा कुछ मिलता नहीं है. Destiny Management हा या विचाराला असलेला सगळ्यात मोठा छेद आहे. आम्ही हे मानत नाही. प्रारब्धात लिहिलेलं असतं असं आपण मानत नाही. आपण भविष्य घडवू शकतो, भाग्य घडवू शकतो, इतकंच काय, पण भाग्याच्या लहरींचा विचार करून त्याचा उपयोग करावा असा आमचा विचार आहे. त्याचा विरोध करून नाही, म्हणजे त्याला नकारायचं किंवा त्याचा विरोध करायचा असा आपला विचार नसतो. त्याच्यातली सगळ्यात जी सुंदर सुंदर गोष्टी त्यांचा वापर करायचा. म्हणजे एखाद्या माणसामध्ये जर काही मर्यादा असतील तर त्या मर्यादा त्याला सांगणं म्हणजे त्याचं Destiny Management करणं आहे. एखाद्या माणसामधले गुणविशेष आहेत ते एक्सप्लोअर करणं म्हणजे सुद्धा Destiny Management आहे.
म्हणजे सर फ्युचरचं मॅनेजमेंट आता
या राईट. फ्युचर मॅनेजमेंटसाठी वेगवेगळ्या गोष्टी बघा. आपले एक मूलभूत सिद्धांत कसा आहे माहिती का? Collective destiny is stronger than individual destiny. म्हणजे सामूहिक भाग्य हे वैयक्तिक भाग्यापेक्षा मोठं असतं. म्हणजे कसं आहे की तुम्ही आणि मी मिळून जर एखादी गोष्ट करायचा प्रयत्न केला तर नॉर्मली मी एकटा किंवा तुम्ही एकटा एकट्या मिळून ते झालं नसतं, जे आपण एकत्र मिळून करू शकतो. So we we initiate one collective destiny and that collective destiny can give amazing results. त्याचे परिणाम हे आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात पाहायला मिळू शकतात असं मला वाटतं. आणि वास्तुशास्त्र जसं मगाशी तुम्ही विचारलं तर वास्तुशास्त्र हा कलेक्टिव्ह डेस्टिनीचा एक मोठा घटक आहे असं आपण समजतो.
सर बऱ्याचदा पाहिलं जातं की मनुष्य हा पास्ट टेन्स किंवा फ्युचर टेन्समध्ये जगतो, प्रेझेंट टेन्स तो जगत नाही किंवा त्याचा आनंद घेत नाही, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
एक खरं सांगू का तुम्हाला, हे चर्चा करायला खूप मजेदार आहे. तुम्ही मला एक सांगा की मागच्या वेळी परीक्षेत नापास झालेला विद्यार्थी जेव्हा ह्यावेळी परीक्षेसाठी जातो तेव्हा तो काय घेऊन जातो? तो प्रेझेन्समध्ये जातो का? असं नसतं. अशी कोणतीच वेळ नसते की जेव्हा आपण पास्ट आणि प्रेझेंटपासून वेगळे होतो. इनफॅक्ट एक कंटिन्युटी असते आणि त्याच्यातली गंमत एन्जॉय करायची असते. पास्ट हा नेहमीच त्रासदायक असतो असं नाही आणि फ्युचरचा विचार करणं नेहमीच चुकीचं असतं असं नाही. ह्या सगळ्यांची एक सुंदर सांगड घातली तुम्ही तर वर्तमान काळ हा खूपच चांगला असू शकतो. त्याच्यामध्ये कॉन्ट्राडिक्शन निर्माण करून आपल्याला ऐकायला बोलायला बरं वाटतं, पण प्रॅक्टिकली ते खूप कठीण असतं.
सर तुम्ही न्यूमरोलॉजीचा पण अभ्यास केलाय आणि न्यूमरोलॉजी बद्दल तुम्ही लोकांना सांगता, तर आकडे हा किती मोठा इम्पॉर्टंट रोल प्ले करतात आपल्या आयुष्यामध्ये? कारण का आपण जन्म घेतो त्या तो पण एक दिवस असतो, एक वेळ असते, आपण मरतो तो पण एक वेळ किंवा दिवस असते. तर what importance is numerology plays?
चलो अभी हम अब एक थोडा माहोल बहुत गंभीर हो रहा है. एक किस्सा सांगतो तुम्हाला. आमचा एक मित्र होता, तो म्हणाला की अंकशास्त्राने माझं जीवन बदललं.
हम्म.
ते कसं काय म्हणे, त्याच्या एका मित्राने त्याला सांगितलं, न्यूमरोलॉजिस्ट मित्रांनी, की तुझं नाव समीर आहे, ते S A M I R असं लिहित होतो. त्यांनी सांगितलं तू S A M double E R लिही, म्हणजे पाच डिजिटवरून सहा डिजिटवर जा. त्यांनी तसं केलं आणि तसं नुसतं केलं नाही, त्यांनी सगळीकडे मेसेज टाकला की from five digits I went to six digits. आणि हा मेसेज गेल्याबरोबर त्याच्या मागे चिकार मुली लागल्या, सगळ्या जणांनी त्याला welcome करायला सुरुवात केली. त्याला कळलंच नाही नक्की काय झालं. आणि एका मुलीने जिने त्याला रिजेक्ट केलेलं तिने त्याला प्रपोज सुद्धा केलं. आणि मग त्याला कळलं की हे कारण five digit to six digit म्हणजे त्याचा पगार पाच डिजिट मधून सहा डिजिटमध्ये गेलाय असं सगळ्यांना वाटतं. तर अंक हे खूप महत्वाचे असतात. आपण बुधाच्या पाचाकडून शुक्राच्या सहाकडे गेलं की त्याचा ग्लॅमर आपसुकच निर्माण होतो. अंकशास्त्र हा एक असाच मजेदार विषय आहे. सी, प्रत्येक गोष्ट ही अतिशय गंभीर आणि खूप गंभीरच असली पाहिजे असं नाही, त्याला खूप चांगल्या छटा पण असल्या पाहिजेत, ते एंटरटेनिंग असलं पाहिजे, ते इंटरेस्टिंग असायला पाहिजे असं मला वाटतं.
तर मग अर्थ न्यूमरोलॉजी हा आपण प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात जोडू शकतो, प्रत्येक स्टेजेसला जोडू शकतो.
बघा, एक एक गंमत कशी माहिती का, अंकशास्त्र असो, वास्तुशास्त्र असो, हस्तसामुद्रिक शास्त्र असो किंवा ज्योतिषशास्त्र असो, ह्या सगळ्यांनी आपण बांधलेले आहोत आणि त्याचा वापर आणि उपयोग हा वेगवेगळ्या प्रकारांनी करता येतो. म्हणजे अंकशास्त्र ही सगळ्यात लाईटर आणि समजायला सोपा असा विषय असा आम्ही समजतो. भारतामध्ये अंकशास्त्र हा विषय जेव्हा अभिजित प्रतिष्ठानच्या माध्यमातून किंवा आमच्या माध्यमातून आम्ही पुढे आणला तेव्हा आम्ही त्याला भारतीय ज्योतिषशास्त्राची जोड दिली. म्हणजे रवी राशी हा जो भारतीय ज्योतिषशास्त्रातला कन्सेप्ट आहे तो वापरायला सुरुवात केली आणि त्याचा आपल्याला खूप चांगला अनुभव यायला लागला. त्याच्या आधारावरती आपण काही ठिकाणी स्वॉट टेक्निक सुद्धा वापरतो. म्हणजे असं की एखाद्या माणसामध्ये असणारे गुणविशेष जे आहेत ते जर दुसऱ्या माणसाबरोबर किंवा स्वतःच्या इतर गुणविशेषांबरोबर ते मॅच केले तर he always gets better opportunities in life असं आम्हाला वाटतं. अंकशास्त्र हा सुद्धा एक खूप सुंदर सूचक विषय असं मी म्हणेन.
Uh, sir, I'm a teacher by profession and I have, I think, lot of professors here, right?
Yeah, she is also, yes.
Uh, sir, हम लोग है ना दायरों में पढ़ाते हैं।
मतलब
Within limit, एक
सर हमारा
दायरा, अच्छा लिमिट्स विद इन दायरों में,
दायरे के अंदर, दायरे के अंदर.
सर हमारे है ना एक फिक्स सिलेबसेस होते हैं, तो हाँ सर, दायरों में पढ़ाते हैं।
हाँ हाँ, ट्रेंड लाइंस में होता है सब शायद,
सर आपका पढ़ाना is beyond that, तो तो कैसा होता है sir?
out of the box.
Sir कैसा होता है?
हाँ हाँ,
किसी ने बोला सर ग्रासिम देखते हैं, तो आप ग्रासिम खोलेंगे सर, ओके, पूरे फलक पे ग्रासिम छा जाएगा, फिर सर आप समाधि में चले जाते हो।
अच्छा,
सर चालू हो जाता है, हे बघा ट्रेंड लाइन, ये या इसका रेजिस्टेंस है, सपोर्ट, चलो बक, देखते हैं आर एस आई क्या कर रहा है, एम ए सी डी क्या कर रहा है, वीकली में देखते हैं क्या होगा। और वहां पे सर अगर कहीं पे सॉलिड बेरिश एंगल दिख गया तो सर होता है wow look at this, I love this price action. और फिर सर और फिर सर जब आपकी समाधि टूटती है ना तो सर आप बोलते हो guys are you all with me, and and at that time and at that particular time हमारी भी समाधि टूटती है।
Yeah.
और सर जब हम आते हैं ना वापस ऐसा ठाक करके, तब क्या लगता है पता है, अब तो ग्रासिम के बारे में सब कुछ मालूम है। तो सर आप है ना सिलेबस नहीं सिखा रहे हो, आप हमको आपकी तरह सोचना सिखा रहे हो।
Hmm. I don't know. Hmm. It's too heavy.
Sir Students, sir सीखने वाले जो होते हैं ना वो तो माटी की मूर्ति बना के एकलव्य की तरह भी सीख जाते हैं। तो गुरु की ज़रूरत क्यों होती है मैं अभी आपको बताती हूँ, आपका इम्पैक्ट क्या है। सर वेबिनार टीम, चाहे आप राजेश कुट्टी जी को सुनो या नीलेश जी को सुनो, संदीप जी से सुनो, प्रतीक्षा मैम को सुनो, अनंत सर को सुनो, सब जगह यही आता है, ऑल राइट।
अच्छा, ऑल राइट.
और सर वो आता है गाइस।
अच्छा, आता है.
तो सर आप है ना, आप है ना सर ऐसे ऐसे ना सर रोम रोम में व्यापक हो। तो सर अब obviously webinar team and your mentees are uh, there with you since very long time, but if you see a fresher like me, when I open a chart, even I say, wow, look at this.
Yeah. Yeah.
And sir, I mean, फिर ऐसा होता है कि बहुत लंबी साइडवेज दिख गई ना तो मैं भी बोलती हूँ देखते हैं अभी ये मार्केट कुछ बड़ा करने वाला है। <laughs> So it is like sir you are teaching how to think about you. तो आपका जो ये ड्रीम है ना सर, एक लाख लोगों को करोड़ रुपया, मतलब एक लाख करोड़ रुपया बनाना है Market से, Right?
Yeah. Yes, yes.
आपका मिनी लॉट रेडी है। प्रसाद परुलेकर सर की आपके लिए जो पॉजिटिवनेस है, प्रीति मैम का आपके लिए जो लॉयल्टी और कमिटमेंट है, संदीप झरोडे सर तो सर आपको ना नखशीख अब्जॉर्ब कर रहे हैं।
Yeah. Yes, yes.
Sir, Suman, for Suman you are a prized possession. And when I when I listen to Rishi sir, वो एक अहोभावना होती है सर.
या
तो मिनी लॉट आपका रेडी है, अब आप सीधा जीरो लगा के मल्टीपल मारो.
ये आप सब हो उसमें, आने वाले हैं, बहुत आएंगे.
क्योंकि सर अगर अगर मैं ऐस, एकदम ऐसा बॉलीवुड स्टाइल में बोलूँ तो Shahrukh Khan is my favourite actor, so I tell Om Shanti Om style कि किसी चीज़ को अगर आप शिद्दत से चाहो तो सारी कायनात उसे आपसे मिलाने की कोशिश करती है.
Yes.
Avadhoot Sathe, Avadhoot Sathe.
Avadhoot Sathe trading academy, Avadhoot Sathe trading academy. तेजी असो वा मंदी, येथे संधीच संधी. तेजी असो वा मंदी, येथे संधीच संधी. Become a pro, money will flow, the fastest way to grow. Avadhoot Sathe trading academy, Avadhoot Sathe trading academy.
The fastest way to grow in financial markets.
Avadhoot Sathe trading academy.
For details, log on to avadhoot sathe dot com.